राज्यात गेल्या तीन दिवसापासून अवकाळी पाऊस सुरू आहे. हा अवकाळी पाऊस उद्यापर्यंत म्हणजेच चार एप्रिलपर्यंत राहणार आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट जास्त असून या भागात काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक, नाशिक घाट, सातारा, सातारा घाट, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. ऑरेंज अलर्ट अहिल्यानगर, पुणे घाट, कोल्हापूर, कोल्हापूर घाट, चंद्रपूर या जिल्ह्यात दिलेला आहे. हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. या काळात वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर इतका असेल असं हवामान खात्यानं म्हटलंय. दरम्यान या काळात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार असल्यानं नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहनही हवामान खात्याकडून करण्यात आलं आहे. पुढील चोवीस तासांमध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.